You're watching Ahmednagar City Channel.
दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी पीडित मुलीच्या आईने कोतवाली पोलिसांना माहिती दिली की तिच्या अल्पवयीन मुलीचे कुणीतरी अपहरण केले आहे. यातील अल्पवयीन फिर्यादी ही दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता बुरुडगाव रोड, ahmednagar येथे अभ्यासाविषयी झेरॉक्स काढण्यासाठी कॉलेजच्या बाहेर आली असता यातील आरोपी चेतन संतोष सरोदे, राहणार गांधीनगर, बोल्हेगाव, तालुका जिल्हा ahmednagar हा दुचाकीवर फिर्यादीच्या पाठीमागून आला आणि फिर्यादीस म्हणाला की तू आत्ताच्या आता माझ्यासोबत चल. त्यावरून फिर्यादी मजकूर ही तुझा आणि माझा काही एक संबंध नाही, तू मला त्रास देऊ नको असे म्हणाले. नंतर आरोपीने फिर्यादी शिवीगाळ करून फिर्यादीस बळजबरीने गाडीवर बसून गांधीनगर बोलेगाव येथे असलेल्या रूममध्ये घेऊन जाऊन फिर्यादीस लाथाबुक्क्याने मारहाण करून फिर्यादीस बळजबरीने शारीरिक संभोग केला. तसेच तू कोणाला सांगितले तर तुझे फोटो तुझ्या घरी आणि कॉलेजमध्ये व्हायरल करेल आणि तुला जीवे मारेल अशी धमकी दिली. मजकुराची फिर्याद दाखल झाल्याने पोलीस निरीक्षक श्री दराडे साहेब यांनी तात्काळ घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हे शोध पथकास सदर गुन्ह्याबाबत माहिती देऊन आरोपी आणि पीडित मुलीचा शोध घेण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले. सदर गुन्ह्याचा तपास आणि काही तांत्रिक विश्लेषण, गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून सदर पथकाने मुलीचा काही तासातच शोध घेऊन आरोपी नामे चेतन संतोष सरोदे, राहणार गांधीनगर, बोल्हेगाव, तालुका जिल्हा ahmednagar यास त्याच्या मामाच्या गावी मुक्काम पोस्ट भानस हिवरा, तालुका नेवासा, जिल्हा ahmednagar येथून ताब्यात घेऊन सदर मुलीची सुटका केली. त्यानंतर सदर मुलीने तिच्या आईसमक्ष कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 1066 2024 BNS 2023चे कलम 78, 64, 137 2, 115 2, 351 2, 352 सह बाल लैंगिक अत्याचार संरक्षण अधिनियमन 2012चे कलम 48(12 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास शीतल मुगडे ह्या करत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, योगिता कोकाटे, शीतल मुगडे, गुन्हे शोध पथकाचे Rohini Darandale, police head constable Yogesh Bhingardeve, Vishal Dalvi, Salim Shaikh, Suryakant Dake, police constable Amol Gade, Abhay Kadam, Satish Shinde, Atul Kajale, Sonal Bhagwat, दक्षिण मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केले आहे.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.